दहशतवादाविरोधातला भारताचा लढा आणि स्वरक्षणाचा अधिकार याला जर्मनीनं दिलेल्या पाठिंब्यासाठी परराष्ट्रमंत्री डॉ. एस. जयशंकर यांनी जर्मनीचे आभार मानले आहेत. सध्या युरोप दौऱ्यावर असलेल्या जयशंकर यांनी बर्लिन इथं परराष्ट्र संबंध विषयक जर्मनी परिषदेची चर्चा केली. पहलगाम हल्ल्यानंतर जर्मनीनं तात्काळ भारताला पाठिंबा जाहीर केला, त्यामुळं भारताला प्रोत्साहन मिळालं अशी भावना त्यांनी व्यक्त केली. पाकिस्ताननं भारतात अस्थिरता आणि अशांतता निर्माण करण्यासाठी कायम दहशतवादाचा वापर केला. केवळ जम्मू काश्मीरच नाही तर भारतातल्या इतर शहरातही दहशत निर्माण करण्यासाठी पाकिस्तान करत असलेल्या छुप्या युद्धाचाच हा प्रकार असल्याचं ते म्हणाले. पाकिस्तानमधलं पर्यटन आणि अर्थव्यवस्था संपवण्यासाठी हा प्रयत्न होता असं त्यांनी सांगितलं. मात्र भारताचा दृष्टिकोन स्पष्ट आहे. भारताला दहशतवादाशी लढा द्यायचा आहे. पाकिस्ताननं जर दहशतवादाला आश्रय दिला तर भारत त्याला प्रत्येक वेळी प्रत्युत्तर देईल असं त्यांनी सांगितलं.